आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. सालाबादप्रमाणे उरळी कांचन शहरामधून संत तुकाराम महाराजांची पालखी जावी यासाठी ग्रामस्थ, पुढारी, नेते मंडळी आग्रही होते. पालखी चौकामध्ये येण्या अगोदर ग्रामपंचायतचे सरपंच, ग्रामस्थ, पुढारी चौकामध्ये ठिय्या मारून भजन करत बसले होते. पोलीस प्रशासनाने त्यांना रस्त्यावरून बाजूला करत पालखीला रस्ता मोकळा करून देण्याचा प्रयत्न केलाय. त्यामध्ये रस्त्यावर गोंधळ निर्माण होऊन नगाऱ्याची बैल सोडण्यात आली. इथून पुढे पालखी साधारणतः 50 मीटरपर्यंत पोलिसांनी स्वतः नगारा ओढत नेला. त्यामध्ये गोंधळ निर्माण झाला. वारकरीही संतापले आणि आम्हाला आमच्या बैलाला मारहाण झाली असे सांगत होते. पोलीस प्रशासन बंदोबस्त करत पालखी पुढे नेत आहेत. उरुळी कांचनचे विद्यमान सरपंच अमित कांचन हे म्हणाले की जर पालखी सालाबादप्रमाणे गावात येणार नसेल तर सरळ मार्गे जाऊ द्या, आतमध्ये घालू नये. पालखी सोहळ्याला गालबोट लागल्याची चर्चा नागरिकांमध्ये होत आहे. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.